नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
Exactly कुठल्या एजमध्ये किंवा आयुष्याच्या कुठल्या टप्प्यात आपण numerologyची मदत घेऊ शकतो किंवा घ्यायला पाहिजे रादर?
तुम्हाला माहिती आहे, फॉरेन कंट्री स्पेशली अमेरिकामध्ये बेबी ड्यू असते and within the child is born त्याचं तिकडे तर सेक्स सांगतायत की मुलगा आहे की मुलगी आहे. सो आईवडिलांना पहिलेच माहीत असतो, त्यांना सांगून ठेवतात, जसे बच्चा होगा बर्थ सर्टिफिकेट बनणार आहे तर तुम्ही आम्हाला पहिलेच नाव सांगा. अँड लिटरली बाळ व्हायचं 10 दिवस आधी लोक आमच्याकडनं नाव घेत आहेत, even before the child is born. इकडे I will say at least new born बेबीसाठी तर लगेच यायचं. मी 38मध्ये आपली स्पेलिंग चेंज केली, माझ्या पप्पांनी 60th इयरमध्ये आपली स्पेलिंग चेंज केली, अजय देवगणनी आता स्पेलिंग चेंज केली. आणि तुम्ही बघितलं पण नाही, देवगणमधून गपचूप एक ए काढलं आणि त्याच्यानंतर धगाधक धगाधक 100 कोटीमध्ये ते पोचले. सो स्पेलिंग चेंजेस करणं at any given time is good. एक 58 इयर्समध्ये आले अंकल माझ्याकडे, आता मी 58 झाली त्यांना अंकल बोलते. He was retiring, अभी मेरे को कुछ अपना करना है, that's why he came to me. And मी त्यांना सांगितलं, तुम्ही खूप रॉंग टाईमला माझ्याकडे आले होत, रिटायरमेंट एजला तुम्ही माझ्याकडे आले होत, पण इकडे येऊन काय रिटायरमेंट भेटणार नाही तुम्हाला. अँड लिटरली 4 वर्षात ते ऑडी कार माझ्याकडे घेऊन आले आणि सांगितलं, श्वेताजी आपने क्या कमाल किया है, ये देखो मैंने अभी ऑडी खरीदी है. So he was a government servant, fixed salary. आता स्वतःचं बिझनेस, ऑडी आणि पूर्ण लाईफ चेंज. एक कॅन्सर पेशंट माझ्याकडे आले होते, पूर्ण हातात गुठली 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 एवढे मोठे. 6 महिन्यात परत आले. अच्छा श्वेता जी बताओ बिजनेस क्या करूँ? ऐसा अंकल वो कैसा है आपका सब? वो सब ठीक है ठीक है, अभी मैं क्योर हो गया, मेरे को कुछ प्रॉब्लम नहीं है, अभी मेरे को बिजनेस स्टार्ट करना है, बहुत टाइम खा लिया कैंसर ने मेरा. ऐसा ना मिठाई लाए हो ना कुछ, डायरेक्ट आता बिझनेस करायचा आहे, cancer patient. So kidney patient, एक डॉक्टर होते किडनी पेशंट, आणि त्यांचं स्पेलिंग चेंज, डॉक्टर स्वतः स्वतः डॉक्टर, स्वतःची किडनी एक खराब, 6 महिन्यात परत आले लुकिंग एकदम व्हेरी यंग, मुलाला घेऊन आले की माझी किडनी ॲटलिस्ट दुसरीवाली खराब तर होत नाही आहे, ती जरा चांगली आता चालते. सो एक किडनीवर पण इन्सान चांगलं जगू शकतो. आणि got his son for his consultation. तर जितकं लवकर तुम्ही या, don't weight की माझं किडनी खराब झालं, कॅन्सर आलं मग आमची आठवण करू नका, फेल झालं तेव्हा येऊ नका, सगळं चांगलं आहे तेव्हाच यायचं.